नमस्कार, मी Anjna krishna, सहाय्यक पोलीस अधीक्षक, करमाळा उपविभाग. माझ्या उपविभागातील करमाळा, टेंभुर्णी आणि कुर्डुवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सब गावातील आणि शहरातील नागरिकांना सूचित करते की करमाळा उपविभाग निर्भया पथक हे ट्वेंटी फोर सेवन महिलासाठी आणि मुलीसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी कार्यरत कार्यरत आहे. अ, निर्भया पथकांचे मुख्य उद्देश म्हणजे शाळा, महाविद्यालय, विद्यार्थी निवास, बस स्थानक, बाजारपेठ आणि सार्वजनिक ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेत वाढ करणे आणि महिलावरील छेडछाड, आक्रमण किंवा त्रासाच्या घटना घटनांना आळा घातल घालणे, बालविवाह रोखणे आणि महिला विरुद्ध कोणत्याही अत्याचारांच्या प्रकरणात तात्काळ मदत पोहोचवणे. आपल्या प्रत्येक तात्काळी.